आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे नातू इंद्रनील मनोहर नाईक, राज्यमंत्री उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंधारण राज्यमंत्री यांचे नाशिक पुण्यनगरीत समस्त बंजारा समाज नाशिक यांच्या वतीनं शासकीय निवासस्थान येथे भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी बंजारा समाजसेवा फाउंडेशन संस्थेचे तसेच वसंतरावजी नाईक या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण राठोड, केसुला फाउंडेशनचे नाशिक अध्यक्ष दिनेश राठोड, उपाध्यक्ष प्रकाश राठोड, तज्ज्ञ संचालक उद्योगपती गोधर्म रक्षक नवनाथ चव्हाण, डॉक्टर साहेबराव राठोड, उद्योगपती तथा तज्ज्ञ संचालक यांच्यासह समस्त बंजारा समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
सर्वांना नमस्कार आणि जय सेवालाल. आज नाशिक येथे मला फार आनंद होतोय की माझे मित्र आमदार सत्यजितजी तांबे आणि तांबे यांचं स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्यावरचं प्रेम हा आजचं नसून तर त्यांच्या काळापासून आहे आणि त्यांचीच आठवण म्हणून आज त्यांनी युवा कास्तकार शेतकऱ्यांना जो पुरस्कार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला मागच्या वर्षी त्यांनी बोलवलं होतं आणि मागच्या वर्षी मी जाऊ शकलो नाही, पण यावर्षी त्यांना शब्द दिला की मी येतो आणि त्या अनुषंगाने आज इथे आलो. आणि नाशिकमध्ये आल्या आल्या रेस्ट हाऊसवर इथे आल्या आल्या मला बंजारा बांधवांनी आणि आमच्या बहिणींनी सर्वांनी चांगल्या रीते इथे स्वागत केलं. आणि इथं आल्यानंतर मला समजलं आहे की संघटित आहे आणि खूप जास्त प्रमाणात बंजारा समाज इथे आहे आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे त्यांचा उत्साह हा कुठल्याही माझ्या मतदारसंघात जो उत्साह नसेल तेवढा उत्साह मला इथे बघायला.
सर्वप्रथम तर मी तुमचा धन्यवाद मानतो. माझं नाव नवनाथ चव्हाण, मी राष्ट्रीय बंजारा परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे. प्रथम तर महाराष्ट्राचे आमचे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब ह्या सलग महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक इतिहास गाजवलेला आहे. त्या इतिहासानुसार आणि ह्या देशाला तर नाही तर महाराष्ट्राला हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच त्यांचे अंशवाळी आमचे इंद्रजीत नाईक साहेब राज्याचे मंत्री साहेब आहेत, त्यांनी राज्यमंत्री आहेत. त्यांनी ह्या नाशिक नगरीमध्ये त्यांचं बंजारा समाजातर्फे खूप चांगल्या पद्धतीनं स्वागत समारंभ केला आणि त्यांनी बंजारा समाजाला खूप वेळ दिला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे आणि आभार मानतो.
म्हणून सगळ्यांना माझा जय सेवालाल. नाशिकमधले सगळे आमचे बंजारा समाज, प्रत्येक संघटनाचे, केसुला फाउंडेशन आहे, कर्मचारी संघटना आहे, सेवा फाउंडेशन आहे, सेवागडचे लोक आहेत, असे सगळे सगळे प्रत्येक वेगळे वेगळे संघटनाचे लोक इथं इंद्रनील नाईक साहेबांना सत्कार समारंभ इथं पार पडला आहे. आता ते पुढील कार्यक्रमाला जात आहे. म्हणून मी प्रथम सगळ्यांचं तुमचं धन्यवाद मानतो. जय सेवालाल.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, Arvachin महाराष्ट्र, नाशिक.